अवकाळी पावसाने महाड विन्हेरे राज्यमार्ग रस्त्यावर 4 दिवसात दुसरा अपघात एकाच ठिकाणी झाला असून या अपघातात एसटीमधून प्रवास करणारे 7 प्रवासी जखमी झाले असून त्यांना महाड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाड विन्हेरे राज्यमार्गावर स्वारगेट एसटी डेपोची MH 14 BT 4775 या क्रमांकाची बस विन्हेरे गावातून स्वारगेटकडे जाण्यास दुपारी 2:55च्या सुमारास निघाली. त्याच वेळेस अवकाळी पाऊस चालू झाला होता. 4 दिवसापूर्वी याच ठिकाणी आयशर टेम्पो व मिनी डोअर यांच्या झालेल्या अपघाताच्या ठिकाणी सदरचे बस अवकाळी पडलेल्या पावसामुळे घसरून झालेल्या अपघातात बस जागेवर एका दिशेला कलंडल्याने बसमधून प्रवासी करणारी 5 प्रवासी यांच्यासहित एसटी चालक व वाहक यांना गंभीर दुखापत झाली आहे. या सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्वारगेट विन्हेरे एसटी बसला झालेल्या अपघातातील जखमी झालेल्या प्रवाशांची नावे पुढीलप्रमाणे: खैरून निशा अहमद देवळेकर राहणार बोमजाई वय वर्ष 55, निशा सुनील खाडगे वय वर्ष 9 राहणार रुपवली, सुजाता सुरेश यादव राहणार विन्हेरे वय वर्ष 49, सुरेश धाकू यादव राहणार वय वर्ष 60, धनश्री सुरेश यादव राहणार विन्हेरे वय वर्ष 27, मुरलीधर दिगंबर फोपळे वाहन चालक भेकरेनगर पुणे वय वर्ष 16, जयश्री बाबू वाघमारे वाहक राहणार सिंहगड पुणे वय वर्ष 41. स्वारगेट विन्हेरे एसटी बसला झालेल्या अपघातात या बसमधून 15 प्रवासी प्रवास करीत होते. त्यापैकी चालक व वाहकासहित 7 प्रवासी जखमी झाले असून त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
बोल.
नमस्कार. या पूर्ण विभागामध्ये गेल्या 8 दिवसात कमीत कमी 4 ते 5 अपघात झालेले आहेत. आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये साधारण 2-3 जणांचा मृत्यू झाला, तर एका लहान बाळाचा पण समावेश होता. आत्ता काही मिनिटापूर्वी ही एसटी या ठिकाणी पलटी झाली. यामध्ये नशिबाने कोणाला लागलं नाही, पण आत्तासुद्धा ह्या रस्त्यावरती का अपघात होत आहे, तर आम्ही पाहिलं की हा रस्ता जो आहे, हा रस्ता ज्या ठेकेदाराने बनवलेला आहे, ज्या PWD अधिकाऱ्यांनी किंवा ज्या विभागाने हे बनवलं आहे, त्यांनी ह्या रस्त्याची पाहणी केली पाहिजे. ह्या रस्त्यावरती पाऊस पडला, पाणी पडलं काय ह्याच्यावरनं गाड्या स्लिप होत आहे. आमच्या समोर काही उदाहरणं मागाशी पण घडलेली होती आणि येताना आम्ही पाहिलं तर ही एसटी पलटी झालेली आहे. तर ह्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे PWDचे अधिकारी आहेत. त्यांनी हा रस्ता इथून ते लाटवणपर्यंत पुन्हा एकदा तपासावा. या रस्त्यामध्ये बनवताना जो जास्त डांबर टाकला आहे त्या डांबरामुळे हा अपघात होतो असं आमच्या निदर्शनास आलेला आहे. तर आता जो अपघात झाला आहे आणि जे अपघात होत आहेत त्याच्यावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या अधिकारी लोक जे आहेत त्यांनी पुन्हा ह्या रस्त्याची तपासणी करावी आणि या रस्त्यावरती जे काही काम करायचं असेल ते त्यांनी काम करावं. आता काही वेळामध्ये आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसला जातो, तिथं आम्ही पुढचं तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.